नगर अर्बन बँकेचा बँकिंग परवाना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं रद्द केल्यानं गेल्या 36 महिन्यांपासून ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी बँकेत अडकल्या आहेत. ठेवीदारांना प्रचंड आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय. यावर ॲडव्होकेट साईदीप अग्रवाल यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना ठेवीदारांच्या ठेवींपैकी 80% रक्कम परत मिळण्याबाबत पत्र दिले. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या सहीने केंद्रीय निबंधकांना पत्र पाठवले. त्याची दखल घेत केंद्रीय निबंधक रविकुमार अग्रवाल यांनी नगर अर्बन बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांना पत्र पाठवून सर्व ठेवीदारांना ठेवीच्या 50% रक्कम नियमाप्रमाणे परत देण्याचे आदेश दिलेत. या निर्णयामुळे बँकेच्या ठेवीदारांना मोठा दिलासा मिळालाय. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी केंद्रीय निबंधकांनी सदर आदेशाचा ईमेल अवसायक गायकवाड यांना पाठवलाय. बँकेने प्रभावी कर्ज वसुली जलदगतीने करून ठेवीदारांचे सर्वच्या सर्व पैसे परत दिल्यानंतर बँकेत कमीत कमी 50 कोटी रुपये शिल्लक राहिल्यास बँकेचा रद्द परवाना पूर्ववत चालू करण्यास मदत करण्याचं आश्वासनही केंद्रीय निबंधकांनी दिलेत. बँकेच्या ठेवीदारांना 50% म्हणजेच एकूण 181 कोटी रुपये परत मिळणार आहेत. या निर्णयामुळे ठेवीदारांमध्ये आनंद निर्माण झालाय. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, अतिरिक्त जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, केंद्रीय निबंधक रविकुमार अग्रवाल, सूर्यप्रताप सिंग यांचे ॲडव्होकेट साईदीप अग्रवाल यांनी आभार मानलेत. या निर्णयामुळे बँक पुन्हा त्याच दिमाखात चालू होऊ शकते अशा आशा पल्लवित झाल्या आहेत. बँकेचे सभासद, खातेदार, ठेवीदार, व्यापारी यांच्यासाठी आशेचा किरण निर्माण झालाय. ॲडव्होकेट साईदीप अग्रवाल हे बँकेचे माजी चेअरमन राजेंद्र कुमार अग्रवाल यांचे चिरंजीव आहेत. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.